19व्या स्वातंत्र्य दिन सोहळ्याच्या तयारीला वेग. देशभरातून 210 कर्तृत्ववान सरपंचांना सोहळ्यासाठी विशेष पाहुणे म्हणून निमंत्रण. भारत सिंगापूर मंत्रिस्तरीय गोलमेज बैठकीच्या तिसऱ्या फेरीत विविध क्षेत्रामध्ये द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करण्यावरती भर. बिहारमधली मतदार यादी सुधारणा मोहीम मतदार स्नेहीच असल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. मतदारांना 11 ओळखपत्र दाखवण्याचा पर्याय उपलब्ध. भारत लवकरच जगातली सर्वात मोठी ग्राहक बाजारपेठ होईल आणि पतमानांकनामध्ये आणि उत्पादन क्षेत्रातही भारत प्रगतीच्या मार्गावरती, मॉर्गन स्टॅनलेचा ताजा अहवाल. निवडणुकीत पराभव झाल्यावरती आयोगाला आणि मतदारांना दोष देण्याची काँग्रेसची परंपरा 1952 पासून सुरू. भाजपा नेते अनुराग ठाकूर यांनी काँग्रेसवर केली टीका. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी बायपास इथं मोठ्या प्रमाणावरती अंमली पदार्थ जप्त, 2 आरोपींनाही केली अटक. आणि भारताच्या नम्रता बत्रानं चीनमध्ये सुरू असलेल्या जागतिक क्रीडा स्पर्धेमध्ये महिलांच्या 52 किलो वुशू स्पर्धेमध्ये रौप्य पदक जिंकून रचला इतिहास.